1 ऑगस्ट 1962 साली झाली. एका छोट्याशा औद्योगिक क्षेत्रापासून वागळे इस्टेटला एक पहिलं औद्योगिक क्षेत्र, त्यानंतर आज महाराष्ट्रात 289 औद्योगिक क्षेत्र MIDCची कार्यरत आहेत. एका म्हणजे छोट्याशा रोपट्याचं वटवृक्षात रूपांतर झालेलं आहे. MIDC Maharashtra हा देशात GDPमध्ये एक नंबरला आहे आणि त्यात MIDCचा सिंहाचा वाटा आहे. कारण उद्योजकामुळं काय काय उद्योगामुळं राज्याची भरभराट होते, लाखो लोकांना रोजगार मिळतात, त्यातून महाराष्ट्राचा मोठ्या प्रमाणात विकास साधतो.
राज्य शासनाची ही एक अधिकृत संस्था आणि
महाराष्ट्र शासनाची अंगीकृत महामंडळ आहे.
महामंडळ आहे. हे महामंडळ आणि उद्योजक म्हणजे आता जो तिसऱ्या पिढीचा उद्योजक तुमच्या संबंधित आहे, तर हा दुवा आपण कसा आणि पुढच्या काळात काय योजना आहेत?
आहे. MIDCचे जे अधिकारी आहेत, MIDCला प्रशासक म्हणून मुख्य कार्यकारी अधिकारी असतात आणि महाराष्ट्राचे उद्योगमंत्री हे पदसिद्ध अध्यक्ष असतात MIDCचे. त्यांच्या माध्यमातून त्यांच्या मार्गदर्शनाखाली नवीन नवीन औद्योगिक क्षेत्राचं संपादन करणं, उद्योजकांना भूखंड देणं आणि उद्योजकांना मूलभूत सुविधा पुरवणं, जेणेकरून महाराष्ट्राचा समतोल औद्योगिक विकास व्हावा, एकाच ठिकाणी गर्दी होऊ नये, समतोल औद्योगिक विकासासाठी MIDC कार्यरत आहे.
ह्या ही गरजेची असतात, तर ह्या दृष्टीनं मग काय MIDC आपल्याला मदत करते किंवा संशोधन HR department काय असतं, काय अपेक्षित आहे आणि काय करतं?
नाही, साधारणतः आता भविष्यकालीन औद्योगिकरणाची गरज लक्षात घेता महामंडळ प्रामुख्याने आता कोल्हापूर जिल्ह्यामध्ये दोन जिल्हे येतात, सातारा आणि कोल्हापूर. तर सातारा जिल्ह्यामध्ये म्हसवड येथे आपण BMIC हा महत्वाकांक्षी प्रोजेक्ट राबवत आहे, म्हणजे बेंगलोर मुंबई इंडस्ट्रियल कॉरिडॉर. ह्या धर्तीवर आपण 3200 हेक्टर क्षेत्राचे आपण भूसंपादन प्रस्तावित केलेलं आहे. यामध्ये इंजिनिअरिंग, संरक्षण क्षेत्रातील उद्योग, इलेक्ट्रॉनिक्स, अन्न प्रक्रिया यासारख्या उद्योगांचा आता हब तयार होणार आहे. तसंच आता आपण या चालू वर्षामध्ये शिरोळ औद्योगिक क्षेत्र, तसेच राधानगरी तालुक्यातील कौलव, पुन्हा नाईक बोमवाडी फलटण तालुक्यातील, तसेच शिरवळ चे जवळील खंडाळा टप्पा क्रमांक 3 आणि अतिरिक्त खंडाळा टप्पा क्रमांक 3 असे सुमारे 2000 एकर क्षेत्र MIDC अंतिम टप्प्यात भूसंपादनाच्या प्रोसेसमध्ये आहे आणि हे क्षेत्र लवकरच उद्योजकांना उपलब्ध होणार आहे. आता जे रस्त्याचं जाळं निर्माण झालेलं आहे त्या अनुषंगाने आमचं हे भूसंपादन चालू आहे आणि आता लवकरच शाहूवाडी करता आपण पन्हाळा औद्योगिक क्षेत्र म्हणून पण आपण प्रस्तावित करत आहोत आणि त्याचंही भूसंपादन गतीनं करण्याचा आमचा प्रयत्न राहील.
नाही सर, नवीन उद्योजक आहेत किंवा आता ते IIT मधनं किंवा आपल्या इंजिनिअरिंग असोसिएशन घोडावतपासून KIT पर्यंत सगळे शिकतात, तर ह्या नव उद्योजक होणाऱ्यांनी आपल्याशी कसा संपर्क साधावा किंवा तुम्ही त्यांच्याशी कसा दुवा साधणार?
उद्योजकांना स्टार्टअप म्हणून उद्योग चालू करता येतो आणि उद्योजकांनी त्यांच्या डोक्यात काय आयडिया आहे हे घेऊन महामंडळाकडे आले की बाबा आम्हाला असा असा उद्योग चालू करायचा आहे, म्हणजे किती त्याला जमीन लागते वगैरे ह्या सगळ्याचा अंदाज घेऊन त्यांना प्लॉट देण्यासंबंधीच्या मार्गदर्शन आम्ही सगळं करतो आणि मग पुढील कारवाई होऊन ते उद्योजक भूखंड घेऊन आपला उद्योग चालू करतो.
त्याच्यामध्ये विशेषतः एक प्रामुख्याने गोष्ट सांगायची की आपल्या कोल्हापूर विभागामध्ये उद्योजकांची मागणी लक्षात घेऊन एमआयडीसीनं टेक्स्टाईल पार्क केलं, सिल्वर पार्क, IT park अशा पद्धतीने विकसित करून त्या ठिकाणी भूखंडाचं वाटप केलेलं आहे.
सिल्वर पार्क हे आपलं रोपवे नगरी हुपरी जवळ जातात, तर तिथं काय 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 वैशिष्ट्य आहे सिल्वर पार्क?
नाही, त्यातून पूर्ण भारतातील जे चांदीच्या व्यवसायातील कारागीर आहे त्यांना एक प्लॅटफॉर्म उपलब्ध झालेला आहे. पूर्वी त्यांना विविध राज्यांमध्ये जाऊन त्या ठिकाणी रोजगाराच्या संधी उपलब्ध होत होत्या, त्या आपण एकाच छताखाली उपलब्ध करून दिलेल्या आहेत. त्यांना आज आपल्या घरी राहून रोजगाराची संधी उपलब्ध झालेली आहे आणि त्यांच्या विकासामध्ये एमआयडीसीचं योगदान आहे, यात आम्हाला आनंद आहे.